मराठी आई या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा विषय थोडा गंभीर आहे. आज आपण पोस्टपार्टम डिप्रेशन म्हणजेच प्रसूतीनंतरचं नैराश्य म्हणजे काय, त्याचे लक्षणं आणि उपाय या विषयावर बोलणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आपल्या मराठी आई या चॅनलला सबस्क्राईब करा. पोस्टपार्टम डिप्रेशन म्हणजे नक्की काय? तर प्रेग्नेन्सीमध्ये आपल्या शरीरामध्ये इस्ट्रोजन, प्रोजेस्ट्रॉन, कॉर्टिसॉल यासारखे हार्मोन खूप जास्त प्रमाणात असतात. पण डिलिव्हरीनंतर आपण जेव्हा एका अपत्याला जन्म देतो त्यावेळेला हे सर्व हार्मोन खूप कमी प्रमाणात होतात आणि त्यामुळेच आपल्याला थोडे शारीरिक आणि मानसिक त्रास होऊ लागतात. जसं की मूड स्विंग्स होणं, सतत चिडचिड होणं, एकटं एकटं वाटणं, अपराधी असल्यासारखं वाटणं, कुठेतरी निघून जावंसं वाटणं, बाळासोबत बॉन्डिंग घट्ट न होणं, भूक कमी लागणं, झोप न येणं ही पोस्टपार्टम डिप्रेशनची काही लक्षणे आहेत. आणि हा त्रास बाळाच्या जन्मानंतर 1 वर्षापर्यंत होऊ शकतो. हा एक मानसिक आजार असून तुमच्या विचार, भावना आणि कृतीवरती याचा नकारात्मक परिणाम होताना दिसतो. मुलगी जेव्हा पहिल्यांदा आई होते तेव्हा भीती, टेन्शन येणं साहजिकच आहे. पण या फेजमधून जाताना मुलीच्या आईनं, वडिलांनी, सासू सासऱ्यांनी तिची काळजी घेणं, तिला मानसिक आणि शारीरिक आधार देणं खूप गरजेचं आहे. जर तिच्या या काळात तुम्ही तिची काळजी घेतली नाही तर पुढे आयुष्यभर तिला डिप्रेशनमध्ये काढावे लागेल. मुलगी जेव्हा पहिल्यांदा आई होते तेव्हा भीती वाटणं, टेन्शन येणं, काय होईल काय नाही याचा सतत विचार करणं, या फेजमधून जाणं साहजिकच आहे. त्यात आजकाल नॉर्मल असो किंवा सिझेरियन असो, टाके हे लागतातच. अतिरिक्त रक्तस्राव हा होतोच. त्यात बाळाची जबाबदारीही वाढते. पहिलीटकरणीला तर फिडिंग कसं करायचं हेही माहीत नसतं. बाळ सतत रडत असतं. घरातली कामं, सततची भेटायला येणारे पाहुणे व नातेवाईक, त्यामुळे अपुरी झोप, बाळाची लागलेली काळजी यामुळे मुली आजकाल पोस्टपार्टम डिप्रेशनमध्ये जाताना दिसतात. या सर्वांवरती एकच उपाय म्हणजे नवऱ्याने तिची काळजी घेणं, तिच्यासाठी वेळ घालवणं, तिच्यासोबत वेळ घालवणं, तिला आणि तिच्या नवीन बाळाला टाईम देणं. घरातल्या लोकांचाही या सर्वांमध्ये तेवढाच हातभार असणे खूप गरजेचे आहे. अशा वेळी घरात भांडण, तंटा, वाद किंवा टेन्शनचं वातावरण असू नये. आपली सून असो किंवा मुलगी असो, तिचा हा कालावधी चांगला कसा जाईल याकडे लक्ष द्या.
तिला या टेन्शनमध्ये किंवा तिच्या या अवघड परिस्थितीमध्ये तिच्यासोबत, तिच्या पाठीमागे किंवा तिच्या पुढे खंबीरपणे उभे राहा. तिला आराम करू द्यात. तिच्या बाळाची तुम्ही काळजी घ्या. आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. अशा अजून नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या मराठी आई या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.